नमस्कार मित्र, मी Advocate Bhagwat kakde patil गेल्या पंधरा वर्षापासून कायद्याच्या क्षेत्रात कार्यरत आहे. स्वतःच्या हिमतीवर, मेहनतीवर प्रवास चालू आहे. Second Saturday वकिलांचा हा सुट्टीचा दिवस असतो. बहुतेक लोक आजचा दिवस विश्रांतीसाठी वापरतात, पण मी ठरवलं होतं की आज स्वतःसाठी काहीतरी वेळ द्यायचा. त्यामुळे सकाळी लवकर उठून व्हिस्पर व्हॅलीमध्ये सातारा परिसरमध्ये मॉर्निंग वॉकसाठी, धावण्यासाठी आलो होतो. हलकासा वॉर्मअप केल्यानंतर आज दोन पॉईंट सात किलोमीटर अंतर धावलो होतो. हा वेळ माझ्यासाठी एकदम खास होता. फक्त मी आणि माझे विचार. वकील म्हणून काम करत असताना रोज विविध प्रकारचे लोक भेटतात, वेगवेगळ्या समस्या, न्यायासाठी धडपड, काही वेळा अपयश, काही वेळा यश, हे सगळं एकट्याने झेलावं लागतं. मी आणि माझी पत्नी दोघंही वकील आहोत. आमचा एक मुलगा तो फोर्थ स्टँडर्डमध्ये आहे. घर, ऑफिस, कोर्ट, क्लायंट, मुलाचा अभ्यास हे सगळं एकत्र सांभाळताना स्वतःसाठी वेळ काढणं खूप कठीण असतं. पण आजचा दिवस मी ठरवला होता स्वतःसाठी काढायचा. व्हिस्पर व्हॅलीमध्ये सकाळची गार हवा, हिरवळ, पक्ष्यांचा आवाज, डोंगरांच डोंगराच्या कुशीतलं ते शांत निसर्ग, अगदी मन प्रसन्न करून देणारा अनुभव होता. चालताना चालताना आणि धावताना मनात अनेक विचार आले. मागचे पंधरा वर्ष डोळ्यासमोरून गेले. सुरुवातीचा संघर्ष, पहिली केस, पहिला विक युक्तिवाद, पहिलं यश, पहिला अपमान आणि मग हळूहळू आत्मविश्वासाने उभं राहत जाणं. एक वकील म्हणून मला हे लक्षात आलं आहे की शारीरिक तंदुरुस्ती आणि मानसिक स्पष्टता या दोन्ही गोष्टी तितक्याच आवश्यक आहेत. कोर्टात तासनतास उभं राहायचं, युक्तिवाद करायचा, कधीकधी मानसिक तणाव खूप वाढतो. त्यामुळे दररोज व्यायाम करणं, चालणं किंवा धावणं हे खूप गरजेचं आहे. आज सकाळी मी धावत असताना माझ्या मनात विचार आला की वकिली म्हणजे केवळ कोर्टातली लढाई नाही, ती म्हणजे मानसिक, सामाजिक, वैयक्तिक आणि आर्थिक लढाई देखील असते. कित्येकदा समाजात न्याय मिळवून देताना स्वतःचा संघर्ष मागं पडतो.
पण तरीही आम्ही लढत राहतो, कारण हा केवळ व्यवसाय नाही, ही एक जबाबदारी आहे. माझ्या पत्नीनेही गेल्या पंधरा वर्षात माझ्यासोबत पावलावर पाऊल टाकलं. घर आणि प्रोफेशन याचं सुंदर संतुलन ती राखते. माझा मुलगा देवाशिष हा आज चौथीत आहे. त्याच्या शिक्षणाकडे लक्ष देणं, त्याचा योग्य स त्याला योग्य संस्कार देणं हे आमचं सर्वोच्च कर्तव्य आहे. आज धावत असताना मी मनात ठरवलं, दर आठ दर आठवड्याला एक असा दिवस नक्की ठेवायचा जेव्हा मी स्वतःसाठी जगायचं. केवळ केस, कोर्ट, क्लायंट क्लायंट नव्हे, तर स्वतःची शारीरिक आणि मानसिक काळजी घ्यायची. कारण जर आपण स्वतःला वेळ जर नाही दिला ना, तर इतरांना वेळ देण्याची आपली शक्तीच कमी होते. या भागात फिरताना मी पाहिलं की अनेक लोक व्यायाम नियमित करतात, चालतात. काहीजण व्यायाम करतात, काहीजण योगाभ्यास करतात आणि या सगळ्या गोष्टी पाहून ऊर्जा मिळते. आपल्यासारखेच अनेक लोक संघर्ष करत असतात, स्वतःसाठी वेळ काढत आहेत. आणि म्हणून मी सुद्धा सर्व मित्रांना एकच सांगू इच्छितो, व्यायाम करा, चालत राहा, धावत राहा, स्वतःसाठी वेळ द्या. तुमचं आरोग्य तुमच्या हातात आहे. कायद्याचं काम आपल्याला समाजासाठी करायचं असतं, पण त्याआधी आपण स्वतःला तयार ठेवायला हवं. माझ्यासारखे अनेक वकील, डॉक्टर, शिक्षक, इंजिनियर, पालक, प्रत्येकजण दिवसभर झगडतोय, पण स्वतःसाठी तीस चाळीस मिनिट काढा. मग तो व्यायाम असो, ध्यानधारणा असो किंवा फक्त निसर्गाच्या सानिध्यात शांत बसणं असो. आजच्या धावण्याचा शेवट एका विचाराने करतो. धावणं ही केवळ शारीरिक हालचाल नाही, ती मनाची शांतता, आत्म्याचं बळ आणि जीवनातल्या प्रत्येक संघर्षासाठीची तयारी असते.
धन्यवाद. पुन्हा भेटूया. तुमचा वकील मित्र Adv.Bhagwat kakde patil.